नमस्कार. तर तुम्ही आता बघू शकता, माझ्या मागे द्राक्षाची बाग आहे, भली मोठी द्राक्षाची बाग. कशी आहे?
एका मावशींनी माझ्या पुढे एक व्यथा मांडली, ती तुम्ही ऐका.
सायकल करून खाऊ.
म्हणजे दीर तो बोलतो, दमावतो, पैसे
पैसे द्या, दारू प्यायचे, ते फोन टाकायचे गावातले.
एवढं.
हा, असं आहे. मग त्याच्यात ते बाजू मग त्यामुळे त्या आवाज ऐकायचा पहिला. त्याचा आवाज आला का नाही की फोन हिजावर टाकायचं, म्यूटवर टाकायचं. आवाज त्याचा काहीच येत नाही. हॅलो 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 तो करतोय आपला काय. म्हणून पहिला मिस कॉल पडला की, पण मी ट्राय नाही केला, गरज असली तर.
बरोबर आहे.
हा, मग त्यामुळे तुमचा पार्सलवाला म्हणलं की मला
पण माझ्यावर नाही बरं का ते, मी दारू बिरू पित नाही, दमवत बी नाही कोणाला.
तुमच्या वाणी म्हणजे कसं भाऊजी तुमच्या वयात.
हा हा, बर बर, असू द्या, असू द्या. व्हिडिओ कॉल नाही उचलते, साधा कॉल कर बाळा.
ब्लॅकला नंबर टाकली.
कोणी?
पप्पाने.
पप्पाने तुझा नंबर ब्लॉकला टाकला?
तिचा नाही फोन तिच्या.
तू सारखा फोन करत असशील त्यामुळं.
साधा कॉल नाही बाई. अगं ब्लॅकला टाकली.
का म्हणून ब्लॅकला टाकलाय?
हा?
का टाकला?
फोन कर सारखं पप्पाला फोन करते.
का बरं?
सायकल
सायकल पाहिजे होय.
बघ लागतंय.
उन्हाचं फिरून फिरून ताण बिले लागलेली आणि भूक बिले लागलेली. सकाळी जेवलो नव्हतो ना, त्यात हे असलं भरलेलं दुकान बघितलं, मला म्हटलं आता काय तर घेतलंच पाहिजे. मग घेतलं ताक अर्धा लिटर आणि लावली तोंडाला पिशवी आणि पिलं असलं गार गार ताक अशा गरम गरम उन्हात. हा हा हा, काय मजा सांगू. जरा आता नीट बघा ह्या पोऱ्याकडं बघा कसा करतोय ह्यो पोऱ्या. हो का हो का हो का, कसा हो का तोंड लावलं त्यानंच गाडीच्या मोठीला. आहे का? हो का हो का हो का हो का. आता ह्यो चोकोबार समजून खायला लागलाय माझ्या गाडीची मूठ. अरे सोड, अरे सोड की पोरा, गाडीची मूठ आहे ती, चोकोबार नव. अरे ए, ए, अरे.
परवा 15 रुपये ठेवलेली बाय नाही का, त्यांच्या घरी गेलो. आता 10 रुपये फक्त राहिलेत. परत ते 10चा बी विषय नाही. एक नवीन पार्सल होतं, फोन केला. मी बाहेर होतो घराच्या आणि त्यांनी फोन उचलला आणि त्या आतमध्ये जी पोरं ओरडत होती तोच आवाज इकडून मी मला त्या घराच्या बाहेर येतोय आणि फोनमध्ये बी. आणि त्या काय म्हणतात माहिती आहे का, मी साताऱ्याला आहे. म्हणजे मला फक्त कॅन्सलचं एक पार्सल घ्यायचं नसेल, कॅन्सलचं एक OTP पाहिजे, तो द्यायला बी एवढं कशाला नाटक करायचं माणसाने. हां, जाऊ द्या, माणसांचं काय आता भरोसा नाही.
मग आता जरा कुठं ताक पिऊन व्हायच तरतरी आली होती तवर आणि उन्हानं परत माझ्या हल्ला केला. आणि अशा उन्हात परत मी ह्या पार्सलच माझ्या डोक्यावरती छत्रछाया समजू लागलो आणि माझ्या डोक्यावरती पार्सल ठेवून अशा सावलीत गारगार थंडावा घ्यायला लागलो. तवर बाजार बघितला आणि बाजार बघितल्या वाटला बाजार करायला हरकत नाही, पण बाजार करणार कोण, आपल्याला तर जमत नाही. मग तसंच पुढे गेलो, पार्सल दिलं आणि तिथनं आणि पुढे गेलो आणि पार्सल दिलं. परत मी इथं आलो आणि इथं बी दिलं, तिथं बी दिलं, पार्सल दिलं आणि मग वाटला लागलो. वाट वाटन शेज शेजन पुढं गेलो. आणि पुढं गेल्यावर बघतोय तर काय काय तर ही चिमुकली आल्या माझ्याकडे पार्सल मागाया.
अब लेके दिखाओ.
का बे काका, याड लागलं का तुला?
तर गड्या हो, आजचं काम झालेलं आहे. आज लोड जरा जास्त होता, 65 पार्सल होती, त्यातले आपण 53 पार्सल आज डिलिव्हर केले आहेत. त्यामुळे आज जरा बरं वाटतंय. आज लय दिवसानं चांगला लोड केलेला आहे. चांगले पार्सल गेलेले आहेत.
53 गुणिले 15 795, 795 वजा 160 रुपये, 735 रुपये निव्वळ नफा आपला आजचा झालेला आहे. त्यामुळे सगळ्यांचे खूप आभार. तसं काम मीच केले तरी बी तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणून तुमचा आभार. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भावाला जरा सपोर्ट करा. मग अशी बुंग.